गणपती नम. वास्तुशास्त्रानुसार आज गणरायाचा शुभ आणि चांगला दिवस. या धर्तीवर बीड जिल्ह्यातील वडवणी तालुक्यातील रुई पिंपळा या गावचे युवकांचे हृदय सम्राट तथा सर्वसामान्य गोरगरिबाच्या आणि कष्टकऱ्यांचा हाकेला बोल म्हणून धावून येणारे सन्माननीय विष्णुभाऊ आंधळे बीड जिल्ह्याच्या भूमीवर आणि महाराष्ट्राच्या धर्तीवर उद्योग क्षेत्रामध्ये त्यांनी पाऊल टाकलेलं असल्यामुळे, सर्वसामान्यांची नाळ जुटलेलं असल्यामुळे वडवणी तालुक्यामध्ये हृदय सम्राट म्हणून आणि गोरगरिबाच्या कैवारी म्हणून सन्माननीय विष्णुभाऊ आंधळे यांच्याकडे पाहिलं ते साहेबांचा आज वाढदिवस, कारण गणरायाची आदर स्थापना असल्यामुळे गणपतीरायाच्या माध्यमातून श्री चांगला दिवस असल्यामुळे त्यांचं भाग्य आज उदयाच्या उदयाचा येत असून श्री लाई दिवेकराच्या माध्यमातून श्री त्यांचा जन्मदिन असल्यामुळे आज त्यांचा हृदय सत्कार करण्यात आला. कारण अत्यंत शांत संयमी व चारित्र्यवान संपन्न असे व्यक्तिमत्व असल्यामुळे रुई पिंपळा या गावचे अत्यंत भूषण म्हणून श्री सन्माननीय विष्णुभाऊ आंधळे यांच्याकडे पाहिले ते साहेब, आपल्या अंगावरती शाल पडलेला आहे, ती गोरगरिबाच्या माध्यमातून श्री आशीर्वाद रूपी व आपल्याला उदंड आयुष्याच्या लक्ष लक्ष शुभेच्छा असून श्री भविष्यात येथील जनता आपल्या पाठीमागे पंढरपूरच्या विठ्ठलासारखे आशीर्वाद रूपी उभा राहून श्री नक्कीच आपले नेतृत्व उभा राहून श्री नावारूपाचे श्री कष्टकरी म्हणून श्री आपल्या आई वडिलांचे नाव आपण रोषित रोशन करीत असल्यामुळे जन्मदिनाच्या माध्यमातून आपल्यावर शुभेच्छांचा वर्षाव होतात आहे. आपला ज्या जन्मदिन असून श्री आपले आई वडील आपल्या घराण्यासाठी पंढरपूरच्या विठ्ठला आणि त्यांचे नाव रोशन म्हणून श्री आपण नावारूपास श्री आपण एक कष्टकरी म्हणून श्री आणि उद्योग क्षेत्रातील वडवणी तालुक्यातील विष्णू बावगुणे एक सर्वसामान्य शेतकरी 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 घराण्यातील असल्यामुळे आपणाला जे शुभेच्छाचा वर्षाव दिलेला आहे त्याच्या माध्यमातून आपण काय म्हणतो?
आपण दिलेल्या शुभेच्छा मनापासून स्वीकारून आपला खूप खूप धन्यवाद आणि आभारी आहे.
सदरील विष्णू विष्णू भाऊ आंधळे म्हणतात, माझं गाव माझ्यासाठी दैवत असून बहादर जनतेचे आशीर्वाद आमच्या पाठीमागे राहून नक्कीच त्यांचे मी ऋण आयुष्यात फेडेल अशी बंदक्या लाईव्ह दिवेकरला जन्मदिनानिमित्त विष्णू भाऊ आंधळे लाईव्ह दिवेकरला माहिती देताना बोलतात. पत्रकार बाबुराव तिडके, लाईव्ह दिवेकर बीड.
दादा दोन तीन वेळा.